नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
महादलित परिसंघ पुणे महाराष्ट्रतर्फे पुण्यातील विविध प्रशासकीय कार्यालयांना प्रदेश महामंत्री हृषीकेश गोहर आणि महासचिव राजू बोत यांनी भेट दिली. महादलितांचे प्रलंबित छोटी मोठी कामे मार्गी लावावीत त्यामुळे या भेटी घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये जात प्रमाणपत्र, अन्नधान्य वाटप आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस दरापासून वंचित कामगारांविषयी यावेळी निवेदने देण्यात आली. शासकीय फॉर्मची नियमित दरापेक्षा जास्त आकारणी असे महत्त्वाचे मुद्दे यामध्ये होते. दलित महासंघ महाराष्ट्राचे सरचिटणीस हृषीकेश गोहर आणि राजूजी बोटसाहेब यांच्या माध्यमातून सर्व अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जात प्रमाणपत्राबाबत एक बैठक मोफत आयोजित केली जाणार आहे. त्यानुसार राज्य प्रभारी निखिलजी वेद साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व काम मोफत केले जाईल. जात प्रमाणपत्र फॉर्म भरण्याचे काम महादलित परिषदेमार्फत सुरू केले जात आहे. यासोबतच माहिती आणि मार्गदर्शन देखील दिले जाईल. कृपया आपले मनापासून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय हरीशजी नाके यांच्याशी संपर्क साधा.
मला त्यांचं जर आता आधार कार्ड जर मिळालं पुढच्या महिन्यामध्ये साधारणपणे ऑगस्टच्या दहा तारखेनंतर दुकानावरती पाठवू.
त्यांना कधी त्यांना कधी कधी पाठवू त्यांना कधी पाठवू आपल्याकडे? पुढच्या महिन्या करून टाका साहेब ते.
एक तारखेला जर तुम्ही शिधापत्रिका दिली नाही तर मी गेट समोर आंदोलन लावेल साहेब.
हं. नाही साहेब, करायची गरज नाही. त्यांचं धान्य आपण चालू केलेलं आहे.
हां
त्यांची तुम्हाला दहा तारखेला जाऊन त्यांना दुकानात ते आंदोलन करायची वेळच नाही. दहा तारखेला त्यांना धान्य मिळेल आणि तुम्हाला एक वाटलं तर उद्या परवा मी प्रिंट पाठवतो त्याची.
हां हां
ठीक आहे.
माझा व्हॉट्सअप मेल नंबर आहे तुमच्याकडं,
हो आहे. मला एकदा नंबर देऊन ठेवा तुमचा आणि त्या
घ्या जरा,
घ्या, nine eight
मॅडमचा आधार card.
घ्या असं. क्षीरसागर साहेबांवर माझी मिटिंग झाली एक तारखेला. चंडालिया नावाच्या आपल्या ताईला ते शिधापत्रिका
nine eight double two
Nine nine double two
देणार एक तारखेला असं
four nine
four nine
बोलणं झालेलं आहे.
eight five
जर साहेबांनी जर
zero nine.
उचित पावलं उचलली नाही तर ज्या प्रकारे आमचं पुण्याच्या महानगरपालिकेसमोर आंदोलन चालू आहे त्याच प्रकारे शंभर कार्यकर्ते घेऊन मी या शिधापत्रिका ऑफिससमोर बसणार आहे एक तारखेला.
Raju Bot. बरं बरं
ठीक आहे. नाही झालेलं आहे त्यांचं काम, ते मिळेल.
माझं दिसतो.
हो हो चल.
ठीक आहे.
मी महादलित परिसंघाचा प्रदेश महामंत्री या पदावर मी कार्यरत आहे. आज इथं भेट दिली मी जात पडताळ जात प्रमाणपत्र विभागाला आकुर्डीमध्ये. इथे एक घोषणापत्र म्हणून एक फॉर्म आहे. हा हा बघा इथं हा घोषणापत्र एक फॉर्म आहे. या एका फॉर्मची किंमत बारा रुपये. साधारणतः आपण जेव्हा जिल्हा परिषद जातो आणि जेव्हा झेरॉक्स ज्यावेळेस घेतो आपण त्यावेळेस या फॉर्मची किंमत फक्त एक रुपया होते, पण इथं हा
हे घोषणापत्र बारा रुपये किंमत आहे इथं.
ते दुसरे फॉर्म वीस रुपये
फॉर्म बारा रुपयामध्ये विक्री हा केला जातो.
हा हा या फॉर्मची किंमत बारा रुपये घोषणा.
हा फॉर्म या फॉर्मची किंमत बारा रुपये.
आणि हा आता मी हा फॉर्म घेतोय, बारा रुपये देऊन विकत घेतोय फॉर्म मी हा
या फॉर्मची किंमत बारा रुपये असणं आपल्या सर्वांना
द्या त्यांना बारा.
घेतोय मी, कारण
आहे का? हा एक माझा मूळ प्रश्न आहे.
बरोबर.
जर अशा प्रकारे बारा रुपयापासूनच फॉर्मपासूनच जर अशी फसवणूक होत असेल जात प्रमाणपत्र घेणाऱ्या व्यक्तीची, तर तुम्ही विचार करा की पुढं जो आपल्याला जे समस्या आपल्याला फेस कराव्या लागणार आहेत त्या किती पटीने असू शकतात, तिथं किती आम्हाला खर्च द्यावा लागेल. अतिशय घोटाळेबाज आणि भ्रष्टाचार अशा अनेक विभागामध्ये बरबटलेला आहे आणि हा जो बरबटलेला जो भ्रष्टाचार आहे ह्याची सुरुवात होते ते एका फॉर्मपासून. एक रुपयाचा फॉर्म जो आहे तो बारा रुपयामध्ये इकडे विक्री केला जातोय आणि आज तारीख आहे तेवीस सात दोन हजार पंचवीस. याविषयी मी कलेक्टर साहेबांबरोबर मिटिंग घेणार आहे आणि जेणेकरून पुढे जाऊन ही बाब मी मांडणार आयोगासमोर.
मोफत द्या सगळ्यांना.
येस, स्वयं घोषणापत्र बारा रुपये किंमत आहे इथं
ते दुसरे फॉर्म वीस रुपये.
ते, कारण कलर प्रिंट असल्यामुळे कलर प्रिंट काढले मी फक्त साडेचार रुपये, म्हणजे जवळपास बघा तुम्ही साडेसात रुपयाचा डिफरन्स आहे, फरक आहे.
बरं.
अशा पद्धतीने जर शंभर दोनशे अर्ज जर आले तर किती म्हणजे ते नफा कमवतात. आणि हा जो शिक्का आहे हा झेरॉक्स काढल्यामुळं याची किंमत साडेचार चार साडेचार रुपये झाली कलर प्रिंट काढल्यामुळं.
कलर प्रिंट काढले.
हा झेरॉक्स जो आहे तो एक रुपयाचा, त्यावर काय शिक्का मारायला काय म्हणजे कॉस्ट पडत नाही. जो शिक्का आहे तो शिक्का इंक करून तो आपण तो शिक्का यावर प्रिंट करतो.
काही नाही. बरं बरं.
म्हणजे बघा तुम्ही एक रुपयाचा जो अर्ज आहे त्या एका अर्जाची किंमत तिथं बारा रुपये झालेली आहे.
बारा रुपये.
खरं म्हणजे हे जे अर्ज आहे शासनाने मोफत वाटले पाहिजे, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीपर्यंत हे अर्ज पोहोचले पाहिजे.
बरं.
सो हे घोषणापत्र आहे, सोय घोषणापत्र, आणि सोय घोषणापत्राची किंमत बारा रुपये. आता काही प्रकार मी काय माझ्या कार्यकर्त्यांशी बरोबर चर्चा केली, काही काही ठिकाणी ह्याच अर्जाची किंमत कमीत कमी वीस रुपये. तुम्ही सांगा, ई महासेवा केंद्रामध्ये दिलेले शासनाचे जे दर आहेत त्या दरापेक्षा शंभर पन्नास पटीनं जास्त आकारणी त्याच्या मार्फत केली जाते.
स्वारगेटला, पुणे शहराचं.
हा उघड भ्रष्टाचार आहे आणि हा उघड भ्रष्टाचार थांबावा यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना अर्ज करणार आहे आणि त्या अर्जाच्या माध्यमातून हे सांगलं की जे तुम्ही दर ठरवून दिलेले आहेत महा ई सेवा केंद्राला तेच दर आकारण्यात यावेत आणि जेणेकरून हे जे फॉर्म आहेत हे फॉर्म मोफत वाटप करण्यात यावेत.
बरं.
जय हिंद, जय भारत. आज तेवीस सात दोन हजार पंचवीस मी जो व्हिडिओ तयार केला तो हाच फॉर्म आहे बारा रुपयेवाला. आता इथं बघा काय गंमत आहे. मी अनुसूचित आणि अनुयंचित जमाती, हे मी अनुसूचित जाती आणि अनुयंचित जमाती म्हणजे काय हे बघा इथं. हा बघा, हा शब्द बघा जरा तुम्ही. <laughs> आपल्या जर नावामध्ये एका काना मात्रा जर इकडं तिकडं झाला तर हे लोक सर्रास जात प्रमाणपत्र नाकारता, म्हणतात की तुमचे सगळे जातीचे कागदपत्र आहे ते सगळे बोगस आहेत. आणि इथं बघा, हा ज्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी यांचं कार्य आहे, यांना शासनाने कार्य दिलेलं आहे, त्याच त्या संपूर्ण सर्व्हिस स्टाफला अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती लिहिता नाही आलं. ही किती मोठी शोकांतिका आहे बघा. माझं नाव ऋषिकेश मन्नू गोहर, मी महादलित परिसंघाचा प्रदेश महामंत्री आहे.